आ रहा है, अभी घर गिर गया, अभी ये लोग को भर के कौन देगा?
पब्लिक किधर जाएगा?
खाली खाली गेलं आणि ते घर पडलं. त्याच्या बाजूला तुम्हाला नमस्कार मंडळी, आजच्या लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ॲक्च्युली आज लॉग नाही आहे, पण तुम्हाला सांगतो, सोमय्या ग्राउंड आहे, तुम्ही पाहू शकता समोर. बघा, सोमय्या ग्राउंड आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता ही रेल्वे पटरी आहे आणि जवळपास 25 ते 30 वर्षापासून इथे ना छोट्या छोट्या झोपड्या आहेत आणि भरपूर लोक इथे राहतात, प्रत्येक जाती धर्माचे लोक इथे राहतात. आणि त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता इथे एक नाला आहे, तो तुम्हाला दाखवतो मी. तो बघा, समोर एक नाला आहे, त्या नाल्याला लागून असे ते दिवाळ आहे आणि त्या दिवाळा लागून लोकांनी घरं बांधलेली आहेत. 5-6 दिवसापूर्वी ते नाला साफसफाई करताना BMCच्या तर्फे जास्त गाळ काढण्यात आला होता, म्हणून दिवाल हल्लं आणि दिवाळाच्या खालची माती हल्ल्यामुळे जी काय 4-5 घरं आहेत त्यांना क्रॅक, 4-5 नाही, बहुतेक 7-8 घरांना क्रॅक पडला होता. त्याचे फोटो मी तुम्हाला इथे खाली देत आहे, बघा तुम्ही पाहू शकता. तर 4-5 घरांना क्रॅक आल्यामुळे आम्ही लोक BMCच्या माध्यमातून आणि जवळपासचे जे सरकार आहे त्यांचे कार्यकर्ते, समाजसेवक त्यांना घेऊन आम्ही लोक मोठी मिटिंग केली होती. त्यांना सांगितलेलं होतं की BMCतर्फे म्हणजे जे सोमय्या आहे, सोमय्या हॉस्पिटल, त्यांच्यातर्फे BMCला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आणि त्यांनी JCBने ते गाळ काढत होते. गाळ काढताना त्यांची जी क्रेन आहे ती दिवाळा लागत होती, त्याच्यामुळे घरांना इजा होत होती आणि घराला क्रॅक पडत होते, त्याच्यामुळे ते पब्लिकांनी ते काम थांबवलेलं. त्यानंतर मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर त्यांनी कळवलं की आम्ही लोक पुढची कारवाई करू, पण कारवाई करण्यासाठी 15 दिवस म्हणजे विलंब झाल्यामुळे इकडे आता 3 ते 4 घरं पडलेली आहेत. तर तुम्हाला मी आता तिकडे जवळ जाऊन दाखवतो आणि आजूबाजूला काय काय गोष्टी घडतात त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि जर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवतो. बघा, सोमय्या ग्राउंड आहे, त्याच्या बाजूला हे झोपडपट्टी आहे, त्याला लागूनचा नाला आहे मोठा. हा मध्ये BMCतर्फे काम करत होते, असं गाळा काढत होते. जास्त गाळा काढल्यामुळे जमीन धसत गेली आणि हा जो दिवाळ आहे तो तात्पुरता म्हणजे हलक्या प्रमाणात हलत गेला. त्याची तक्रार BMCकडे आम्ही केली होती गेल्या आठवड्यामध्ये आणि त्याचा परिणाम तुम्ही बघा, त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे इथे हे जे घर आहे तुम्हाला समोर दिसत आहे बघा, पाहू शकता, हे 2 माळ्याचं घर होतं आहे अशा प्रकारचं. ते खालून जमीन धसल्यामुळे ते खाली खाली गेलं आणि ते घर पडलं. त्याच्या बाजूला तुम्हाला दाखवतो बघा, अजून एक सुद्धा घर आहे, हे बघा, ते पण अर्ध पडलेलं आहे. म्हणजे जवळपास 3 ते 4 घरं इथे पडलेले आहेत. दुपारचा वेळ होता, घरचे काही लोक कामाला होते, मुलं काही बाहेर खेळत होते. दरवाजा लॉक होता, तुम्ही पाहू शकता बघा, दरवाजा बंद आहे, म्हणजे घरामध्ये कोणी नव्हतं, त्याच्यामुळे कसं जीवितहानी टळलेली आहे, खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. पण हे घर आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे, पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे ते जवळपास 1000 ते 1500 झोपड्या आहेत. मोठा नाला त्याला लागून हा दिवाळ आहे आणि दिवाळाला लागून असे लोकांनी घरं बांधलेले आहेत आणि जवळपास 1,500 ते 2,000 असे घरं आहेत आणि सगळे त्यांची बाजूबाजूचे शेजारी पब्लिक बघा तुम्ही पाहू शकता आलेले आहेत. आपण जरा जवळ जाऊया बघा.
बघा, ते लहान लहान पोरं, सगळी जनता जमलेली आहे. येतात आहे. आता महानगरपालिकेचे अधिकारी आलेत आणि तपासणी कार्य चालू आहे. तर आता आपण त्यांच्याकडे थोड्या नंतर जशी त्यांची तपासणी होईल त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया पुढची कारवाई काय असणार आहे जे घर पडले त्याबाबत आणि बाकीचं जो घर आहेत जे धोकादायक दिसत आहेत त्यांच्याबद्दल त्यांचं मत आहे की आपण नंतर जाणून घेऊया.
आता खालीच होता ना, हे खालीच होतं.
दोनों दोनों.
हे पण पडणार आलं.
वो भी मात्र खड़ा है, वो थोड़ा झटका मार के निकल जाएगा. दीवार गिरने को तैयार है, दीवार पूरा गिरने के लिए तैयार है. वो निकल जाएगा, वो भी गिरेगा भाई, ये भी गिरेगा.
आता पडणारच आहे.
ऊपर गैप दिख रहा
गॅप आली आहे.
है, ये देखो, कोई रहेगा तो उसको नहीं, उसमें कोई नहीं, कोई नहीं, हटा दिया. तो मंडे से पहले तो ये कार्यक्रम हो गया.
क्या होता है मालूम है क्या? ये समय वाला किसी का सुनता नहीं है. अपना बाप का जायदाद ऐसा चलता है. 15 दिन से मैं उनको पीछे कंप्लीट करके इनका पीछे लगते हैं, ये तुम्हारा घर गिरने वाला, गिरने वाला, गिरने वाला है. तुमने नाला साफ किया तो घर गिरने को आया है. ऐसा मैं 15 दिन से पूरा बीएमसी का मीटिंग में इनका बड़ा साहब के सामने वो विषय डाला. तो तुम्हारा वो तुम्हारा कौन पुजारी, कौन पुजारी ना अभी तक मिलने को आ रहा है.
मेरे को मालूम है. पुजारी म्हणून
अभी घर गिर गया, अभी ये लोग को भर के कौन देगा?
15 दिन का पहले का वीडियो है, पहले 15 दिन का पहले का.
बाद में बोलो.
दीपू.
प्रकाश पुजारी कोई तो प्रकाश पुजारी.
कंप्लीट बीएमसी.
पहला विषय लिया ये घर का, ये गिरने वाला है घर करके.
பிஎம்சில காட்டி எல்லாம் பாட்டா அங்க பேசி முடிஞ்சிருச்சு.
அந்த டைம் நிப்பாட்டு.
நிப்பாட்ட நான் அவன் கேக்குறான். அவன் இவனு தான் சொல்லிட்டு தான் போனான்.
வராரு இல்ல கூட நாங்க சொல்றோம் கட்டுறோம்.
அந்த டைம்ல நான் செவுரு வரும்போது அப்பயே சொன்னேன், उसको टाइम बोला था, अरे इतना डीप मत मार रहे इधर.
सुनता नहीं ना वो लोग का बाप का राज है ना इधर चालू.
अरे, वो ढक्कन भी, अरे ढक्कन मार लगता है ना भाई, वो पीछे का ढक्कन लगता है ना उसका, रिटर्न टच करने के टाइम.
नहीं, सब अपने सब सुनो, तुम भी मेरा सगे वाला, कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन वो कंपनी वाला सुनता नहीं ना, दादागिरी करता है, दादागिरी करेगा गरीब के साथ. बहुत जन है तुम्हारे इसमें.
अभी इस तरफ छोड़ दो, उस तरफ आ जाओ, उस तरफ आ जाओ.
பேசுறாங்க.
हमारे इधर पीछे एक बाम्बू ऐसा गाड़ा शादी का मंडप का तो पैसा लेते हैं 2,500 रुपया, जैसे कहलो बाप का जगह है, पावती फाड़ो, ये सब चल रहा है, फिर क्या?
कल भी लेके आया, कल भी लेके आया, मैं भगाया उसको.
अभी इतना नुकसान तो इसका इतना हो गया कि बच्चों लोग के कपड़ा भी नहीं निकाल सकते.
अभी इतना नुकसान है, हम लोग 4-5 लाख का किधर जाएगा?
हाँ, अभी पैसा रखा था, दागिना रखा, सब कुछ गया इसका.
अभी उधर रह के
एक सामान भी नहीं है इनके तो. अभी एक बच्चों को कपड़ा उठाने वाला भी नहीं है.
खाली कचरा निकाल करके बोला था.
ना टीवी से, फ्रिज से, सारे चीज पूरा पूरा. अभी बर्तन लेके खाना खाना
पब्लिक किधर जाएगा?
भी नहीं है वो उसका बच्चा लोग.
इतना इसके तो
जब भी वो गटर साफ किया ना, जब भी क्रैक आया ना, तो ये कुमार भाई माने हम लोग दूसरा दिन बीएमसी में मीटिंग लगाया, बड़ा मीटिंग लगाया उधर पूरा सब अधिकारी.
भी आए थे मिलने के लिए.
तब से वो पुजारी करके अधिकारी है ना, वो अधिकारी को हम लोग बुला रहे हैं. ये सोमैया का अधिकारी है, वो बीएमसी का साहब है ना, वो उसको फोन करके करके बुला रहा है, आओ आओ आओ, ऐसा ऐसा होने वाला है, फिर भी नहीं आया.
नहीं आ रहा हो.
ऐसा है.
अभी गटर बंद करेंगे ना हम लोग का गटर छोड़ेंगे नहीं है, काय के लिए छोड़ेंगे? अभी नहीं, अभी गटर सब इधर नहीं छोड़ेंगे, अभी कभी भी गिरेंगे उस साइड में, सब कभी भी गिरेगा.
आता त्याच्यामध्ये तुमची भूमिका काय?
मेजर नालेवाले ते पण येत आहेत.
इथे बघा, शेजारी पाजारी आहेत, ते आपला धर्म इथे निभावत आहेत. म्हणजे जे घरामध्ये काय सामान आहे ना, त्यांचं मौल्यवान ते काढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्ये छोटे छोटे भांडणे आहेत बघा. त्यांचा सगळा संसार आहे तो कुठे कुठे दबला गेला आहे. त्यात मौल्यवान वस्तूसुद्धा आहेत, त्यांचं कपाट आहेत, काही कागदपत्र आहेत. सरकारी यंत्रणा काम करण्याच्या अगोदर शेजारी लोक आलेत आणि ते सगळं त्यांना काढून देत आहेत मौल्यवान त्यांच्या वस्तू. बघा, सगळे युवक जुटलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. छान असं ते शेजार धर्म तुम्हाला पाहायला मिळत आहे.
அங்க வச்சு அவனை எடுத்துட்டு போயிடுவானுங்க.
அந்த ஏங்கலை எடுத்து இந்தாண்ட போடு பாபு. பாபு, இந்த ஏங்கலை எடுத்து
पोलीस कर्मचारी आणि फायर ब्रिगेड यांची टीम आलेली आहे आणि घटनास्थळी पोहोचलेली आहे. आता पुढची कारवाई करणं आता सुरू होणार आहे.
बारिश चालू होगा और मिट्टी खाली होएगा नीचे से, फिर और गिरेगा.
हाँ, करो ना, कुछ रहेगा करके लो, बोलो.
तर म्हणजे कारवाई दरम्यान मी व्हिडिओ काढत होतो, तर सरकारी आहेत कर्मचारी, ते बोलत होते की व्हिडिओ काढू नका. तर त्यांच्या शब्दाला मान देऊन मी व्हिडिओ बनवला नाही. तर त्यांची बाकीची सर्व जी कारवाई आहे पंचनामा सर्व होत आहे आणि त्यांनी स्थानिक लोकांना नोटीससुद्धा दिलेले आहेत की जे जे घर आता पडीक आहेत, ज्यांना घरांना चिरा पडल्या आहेत, धोकादायक आहेत, तर त्यांना कुठे दुसरीकडे स्थलांतर करणार आहेत आणि जे 2-4 घरं जी पडली आहेत त्याच्याबाबत विचार चालवणार आहेत आणि ते परत घरं उभारून मिळतील, ते कोणाच्या माध्यमातून मिळतील ते अजून आपल्याला पुढच्या गोष्टीमध्ये पुढच्या काही वेळात कळणार, आपल्याला काही दिवसामध्ये कळणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून असे काय कुठे आपत्कालीन अशा काही गोष्टी घडत असेल तर त्या लोकांच्या बाजूने जे आहेत गरीब लोक आहेत ज्यांची घरं अशी पडतात तर त्यांच्या बाजूने आपण उभे राहू शकू. तर चला मंडळी, मी आता व्हिडिओ इथेच क्लोज करत आहे, बंद करत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.